सुमे, हे काय भरून ठेवलं होती या थैलीत? काय भरलं हे?
हा, काय राहू दे, राहू द्या. ते ते फुलं आहेत, फुलं झेंडूचे फुलं दिलते मला त्या शकुंतला बाईनं.
अहो हे वायले फुलं का आणले त्याच्या घरची? मी का सुमे तू ते लोक का कचरा देतात का तुला? तुकडा घेऊन येतो का घरी? टाकून दे हे. काय तर पंडित लागे भरून भरून लागे इकडे ठेवले लागे अन जसं काही लस खजिना आहे मोठा. हे टाकून हे.
अव राहू द्या ना बाजी, तुम्हाला काय म्हणून राहिली मी, कचरा नाही ते. अव पुढच्या वर्षी बी लावतो आपल्या दारात झेंडूचे झाड, अन लागे दसऱ्याच्या पासूनच फुलं इकणं सुरू करतो. मग म्हणून आणले ते बाई म्हणे हे फुलं अं, असेच राहू दे अन पुढच्या वर्षी लागे असे दारात टाकून देतो म्हणे माती तशी, अन झाडं म्हणे साजरे झेंडूचे, काही लागत नाही त्याला दुसरं पाणी, अन मस्त फुलं येतात. मग पुढच्या वर्षी मी अं, पाणी पडल्या पडल्या लावून देतो ना, मग झेंडूचे फुलं मग मला इकेले बी होतात ना. तुम्ही राहू द्या मुकाट्यानं, जे आहे ते सांगलं ते काम करणार नाही, नाही त्या कामात भल्ल मुसमुस मुसमुस करतात. वाहिले राहू दे, ते माहीत ठेवली आता जाताना झाली तुम्हाला त्या उलच्या कुडक्याची.
धर घे, पळू दे. घरात कचरा जमा करते मोठे झेंडूचे झाडं लावणारी. हो कुठे का लोकांच्या दारात लाव? वावर आहे का तो घरी झेंडूचे झाडं लावतो? काही म्हणा तुमच्याच वावरात रा- लावा ना म्हणा.
गौतम, असुमे काय करून राहिले?
हा कोण होय? घरीच हा. कोण होय आजी? कोण आहे पा बरं.
उठ ना, कोणी कामाले बाई झाली सांग आता बा, अरे बापा रे, आत्या येव आत्या, हे ये. तू का आले आले बाप्पा? मले बला लागत होत.
काऊन मला काय येऊ नाही का तुझ्या घराजवळ? आणि ते काम का तुले बोलावून थोडी होणार आहे? काही कामाला मला बी लागते. काय शिवून राहिली बसू मी?
हा, नाही ते माय साडीचं उलसक कोणा लागला, हा, ते जाता जाता कोणा लागला तर अं, कुठेतरी फाटली ते उलशी, कुठेतरी काहीतरी वाटली काय तरी, मा काही ध्यान नाही. तर ते म्हणलं ते जसं शिवून घेतो, नाही तर फाटत फाटत लय जाईन. बसा ना आत्या, कसं काय आले आज? बाबा येऊन येऊनच राहील तुम्ही कामाले.
आत्या ये बस, याच्यावर बस. ऐ सुमे होय तिकडे स्टूल तो आत्याले. आत्या स्टूलावर बस.
बसा आत्या.
बसा काय बसावं येडे, ते आत्या आपल्या घरी आहे, बसा म्हणती. उठ, दूध आहे का? नशीन तर जाय लवकर, कोणाचं कसं दूध घेत आण, आत्याला चहा कर. हं. आत्या हं, अं, तू आली कशी? तशीच आली का?
तशी गिशी नाही आली मी, तुम्हा दोघायला आवतन द्यायला आली.
आवतन आवतन कायच बापा, तो काही कार्यक्रम आहे का? पंगत आहे का? <laughs> पंक्तीचं आवतन आहे का आम्हाले? मले सांगलं नाही, पण मले मामा बी भे वावरात मासंग होते नाही सांगलं. राजू भाऊ मला दिसले. राजू भाऊ तर लय बापा कामात होते काहीतरी, बाईन ते चालले होते बा दोघ जण. मी काय बोललो नाही, ते बाई होत्या संग, म्हणाला आपण काय बोला. हं. मला काही सांगलं नाही बा, काय कायचा कार्यक्रम आहे बापा?
राजाभाऊचा नाही कार्यक्रम ना तो मामाचा नाही कायचा कार्यक्रम, मलाच आहे. तुम्हा दोघायले बलायला आली मी, न्यायला आली, बलायला नाही. सुमीले घ्यायला मी दिवाळीसाठी. चाल व सुमे, भर कपडे, दोन दिवसासाठी चाल माघारी राहायले. दिवाळीले दिवाळीले घ्यायला आली मी तुले.
हा? हा, म- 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 मले? तुमच्या घरी? हा, मी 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 कशी काय येऊ पण तुमच्या घरी? आणि ते बी राहिले दिवसासाठी? नाही बाई बाई, आम्ही कसं या माय तुमच्या घरी राहिले. पाव गौतमजी, आता काय म्हणतात, दिवाळीले दिवाळीले मले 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 नेता म्हणतात त्या दिवाळीले. गौतमजी, ऐकलं का तुम्ही?
<laughs> मग काऊन मा घर लहान आहे मग तुला येणार नाही का मा घरी? हा
नाही वाट्या, तसं नाही. अम, नाही तुमचं घर का आले लहान बापा, तुम्ही मोठे लोक. हा, आमच्या झोपड्यात तुम्ही या, हेच तर लय मोठी गोष्ट. आता तुम्ही म्हणलं हेच लय पावलं मले. का गौतमजी, काय तुम्हाला काय का मुगच सुमलं काय? हा, जसे तसे उभी हा गौतमजी ना जसं काही वाटू राहिलं. आत्या तुम्ही म्हणलं हेच लय झालं. अं, हाय ना गौतमजी? नाही आ, नाही येत नाही, साजरा नाही लागत. शेवटी आपण पायरी नसलो राव. हा, लाईन्यानं जास्त मोठ्या घरी लुळबुळ करू नये, साजरं नाही राहत. हा, आपले संबंध साजरे आहेत, अन साजरेच राहू द्या. एवढं तुम्ही मला विचार केला, हेच लय झालं मले, लय म्हणजे लय झालं. मा बापानं नाही म्हणलं मला दिवाळी, तुम्ही म्हणलं हेच लय पावलं आता मले.
आत्या त्या सुमीचा काय विचार केला, लय लय खरंच लय बरं वाटलं म्हणाले.
हा बस झालं, विचार केला आणि ढमकं झालं टमकं झालं. आणि तो बापानं नाही म्हटलं तर मग काय झालं? तोच आहे का दुनियेत? अन तो गुतला त्याच्या संसारात, म्हणून काय झालं? तू का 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 कोण नाही का तुले? चल मागे चल, दिवाळी आहे. हं? चल तुला गमीन तर एक दिवस राय, दोन दिवस राय, चार दिवस राय, आणि तू काही फुकट नाही राहू देत मी. धंदा नाही करू लागशील खाली. हा <laughs> घेतोय साडी घे एखादी बंद आणि अंगावर तर मी येतेच मग ज्याच्या दिवशी याले बोलाय मी, मग हा तुले न्यायली आणि तू चालली ये माहिती त्याच्या संग.
गौतमजी
त्याला काय पुसतो, चल.
जाय व आत्या म्हणून राहिली एवढी. आत्या हा बाय आजच नाही इले अन मी दैपारून जेतो जे आले. सुमे गेल्या गेल्या स्वयंपाक करून ठेव, आत्याला करायला लावशील नाही तो बोळ्याचे बशीर राहशील, आत्याला धंदा करायला लावशील. तू स्वयंपाक कर आत्या, मी दैपारून येतो, जेवतो नीले घरी घेऊन येतो. हा हा कमी की कमी नको ठेवू तिले. ही काही काय ढंगाची बाई काय बोचवांगी हाय हे साजरी नाही राहते. मी हाव म्हणून वागून राहिलो इले. हा इले काही ठेवू नको मग कमी की कमी. ते ते राजभाऊच्या घरची बाई मोठे लोक आहेत बापा, इले का डोकसा आहे काही खाताय खायची अक्कल नाही ना राहायची अक्कल नाही. इले मी दुपारून घरी घेऊन येतो. हा आत्या.
त्या राजूभाऊच्या बायकोचं काही घेणं नाही, तिच्या घरी थोडे चली. हा मा घरी येऊन राहिली, राहायचं रातभर रातभर राहिलं तर माहेरात आल्यासारखं वाटते. हा? <laughs> अन आज तिला तो सकाळी तू ये का परे जेवायला, मग रातभर राहू दे तिला मा घरी. काही काही काय काय ते का तानी आहे काय लढ रात्री ना.
चल वा, आणि त्या रा- राजूभाऊच्या बायकोचं काही घेणं नाही तुले. चल घे माय साडी बांध, का मागून येतो का चल तर मा संगू. आता मी घ्यायला चाली तुले, चलशील तर चल मा संगच. याचा स्वयंपाणी केला का आजचा?
हा, स्वयंपाक होईल मला. जाऊ का मम्मी? आतीच्या घरी दिवाळी, मी बी जातो ना दिवाळीले. समजा पोरी गेल्या गावातल्या, मीच होती एकली घरी. मी बी जातो मग आता. आता आले घ्यायला तर आजी हा का स्वयंपाक करायला तुम्ही घे जा आणि उरला तो संध्याकाळी जेव जा. हा? मी चालली आता, थांब जा, मी बात एक पुळकं बांधतो मला. साडी नेऊ का? नाही नाही. अगं गौतमजी, इकडे या. मला बरं साजरी साडी कोणती नेऊ? तुम्ही मला घेऊनच दिली नाही ना. तुम्हाला म्हणू की साजरी साडी घेऊन दे. औंधा पहिले तुम्ही मला घेऊन दिली तर ते तिच्या बाईनं तिच्यावर जबरदस्त शिवून नाही दिलं. पहिले घेऊन दिली तर ते नसती केली की मी नाही नाही घालून. आता मोठे लोकांकडे जायला लागते तर साजरे कपडे नाही पाहिजेत का आपल्याला?
<laughs> किती हरिक वा खरंच. ज्याला कोण असते ना त्याच्या संग आपुलकी नाही बोललं तर याला लय हरिक येते. करणं तर दूरची गोष्ट, पण बोललंही चांगलं तरी मनाला बरं वाटते. काय सुमिले आणि गौतमले काय हरिकाला. जाऊ दे, काहीतरी चांगलं काम केल्यावानी वाटले आता. चल ब माय सुमी, चल बरं, इष्टी हुकीन ना आपली.
<laughs> अहो आत्या, हीच सुसूनच राहिले इले. ग- पहिल्यांदा चालली नाही गावाले. <laughs> गावाले जाच लय हरी काय तिले, कोणी नेतच नाही पण लेक.
हा, चला आता अं, झाली माझी तयारी.
हा चल मग.
आजी गौतमजी, घराकडे ध्यान द्याचा, स्वयंपाक करेल, जेवून घे जा. हा? अन पा मैयात काही का आता मी चालली दिवाळीले. साजरे काय जा अन घराच्या अंगावर ध्यान द्याचा. अन घरात का खकाना होऊ नका देऊ, दोन्ही टाइम घर झाड जा. हं? अन स्वयंपाकाचे भांडे घासून घ्या जा, तेवढे भांड्याला घासायचे नाही तर पडू देसान मै वाट पायत. हं, आता तिकडून आल्यावर मी काय का बसून का खरकटे भांडे असत. दिवाळीला चालली मी. हं, हं, काय हो माय, मंजुळाला सांगितली नाही. मी मंजुळीला सांगून येतो ना मी दिवाळीला चालली मग. आत्या, दोन मिनिटं थांबा, मी मंजुळीला सांगतो मी दिवाळीला चालली म्हणून. आ, मंजुळे, आ, मी दिवाळीला चालली. आता मी करतो ना, मी टाकतो ना भाकर.
भाकर नाही ना व, आयते करून राहिली मी साजरे मस्त बेसनाचे आयते करतो ते खाय. भाकर नसतात करत. दिवाळी आली ना, हे आहे दिवाळी आल्यावर भाकर खात का? हा? बेसनाचे आयते केले ना. हा? बरं सांग बरं मला, तुला पाहुणचार काचा करू? बेसनाचे लाडू करू का पुरणाची डाळ टाकू? ते बल भलकाय भलकाय येत नाही माय नवीन सीन. मला मला बेसनाचे लाडू आणि पुरणाची डाळ फिक्स आहे. अर्ध्या करायला लावलं तर मला चुकत नाही. रयाचे लाडू साजरे येतात. हो, रयाचे लाडू मला लय साजरे होतात, अजिबात कळत नाहीत. काय करू मग सांग तुले?
<laughs> आत्या, काही गोळाधळ करू नका. काही मला एवढं काही आवडत नाही गोळाधळाचं.
तुमच्या हात आली ना मी तुमच्या घरी राहिले, हेच लय बरं वाटून राहिलं. आत्या ही साडी वयतली, ही शिटूबाईनं दिलती मला.
अहो ओळखली म्या, शिटूची आहे ना ते, <laughs> ओळखली. शिटू गेली वा.
हा ना, शिटूबाई गेल्या आता म्हणत राहतो मग अतून त्या कुठे राजभवन सोबत चालल्या होत्या, मला ते शेगावला जाणार होत्या दर्शनाला, का कुठे जाणार होत्या बाई म्हणत ना ते थांबतो मग लगेच गेल्या, पाहुणे आले घ्यायले नाही.
हो ना बिचारे, पाहुणे अचानकच आले गेले, लगे घेऊन गेले तिले, थांबले नाहीत पाहुणे, जेवले नाहीत, आले चहा पेले आणि दिवाळीची फराळात दिलं, लगे चालले गेले, बसच गेली बिचारी. थांबतो म्हणे ना पोरगी, आणि काऊन गेली काय सांगा एवढी घाई. आता घरचं पाहायला लागते, पाहुणे घ्यायला नाही कशी म्हणीन, मै शिटू लय साजरी आहे पोरी, लय सरदार आहे पोरगी.
हो खरंच साजरे आहेत त्या बाई. आता तू जाऊन राहिला.
सांगू कसं झालं जायलाच हा गप्पा गप्पा जायला व माय, जाऊ दे, त्याचा चुलीला घास टाकला जाते. <laughs> आत्या येव योगिता, बाय बाई, चालली का तू? हो मी चालली म्हणून सांगायला आली होती, ह्या इथं करून राहिले का हो ताई, भांडे घासायला नाही आले? आत्या तुम्ही किती डोक्यावर घेता, चुलीजवळ कशा आणलं तिले? हा सगळ्या गावात भांडे घासत फिरते ते. हा तुम्ही ना खूपच खरा खूपच साधे आहात तुम्ही. ठिकाणी बसवलं इथं, इथं कशाला आणलं? काय सुमी ताई, कोणी चांगलं बोलते त्यातलं हा बाहेर बसायचं. हा
मी नाही नाही मी म्हणजे हो ते बसतो ते मी पुढल्या दारात बसतो, समोरल्या दारात.
थांब बसतेस. योगिता योगिता मी तिले दिवाळीला आणलं, रातभर राहीन ते माघारी. <laughs> आत्या खरं कमाल आहे तुमची, अकल झाल्या का काही करत राहता? हा किती डोक्यावर घ्यावं हे समजलं पाहिजे ना. हा एवढं डोक्यावर घेत असतात का कोणाला? खरं ना आत्या, तुमचं काही खरंच नाही. तिला दिवाळीला आणलं <laughs> बाई, मला तर असं चिंतलं. खरं आत्या तुम्ही खरं कायच म्हणावं तुम्हाला.
उगाच आली का मी? मोठे लोक असतातच बाई असे, गरीबाल्या कडूच पाहतात. मी येडी चालली मेळासारखी, आपण आपल्या पायरी राव. खरंच उभे तुला अक्कलच नाही, कोणी प्रेम बोललं तर चालली त्याच्या चुलीजवळ. जाऊ दे बाई.
योगिता मला काय करावं लागते, काय कशी हाव मी, कोण कसं आहे समज मला माहीत. हा तू चालली ना माहेरी, काय मग तर आई बाबाला बेस खुशाल सांगजो. हा खाता का तिळले केली ना, खाता काय खांदा? हे मला नाही आवडत ते, तुमचं तुम्हालाच पट खाऊ घाला त्या सुमीला, कमाल आहे तुमची तर. छी बा.
बरं आहे. हम्म कोणी चांगलं बोललं तर मस्त तुम्हाला गंडवता येते. हम्म ही साडी स्वीटू ताईला मागून घेतली होती है ना?
नाही, त्या बाईनच दिली मले.
योगिता स्वीटून दिली दिले तिथे मागून नाही घेतले घेतले. आणि जाय तुला जायला उशीर होण्याला अशी तर बाबा आले घ्यायले का तुले? नाही, हेच नेऊन देऊन राहिले मला, आम्ही दोघं जण चाललो. बरं आहे, जाय मग, जाय आरामशीर जा जा. हा तब्येतीची काळजी घे. रायशीन ना का तर त्याच्या संग रायशीन तर काय काळजी घे तब्येत. हा आणि तो आईला सांगजो विचारलं म्हणा आत्यानं. डबा नेजो साजरा, दिवाळी चालली. रत्नीनं बांधला की बांधला नाही तो हातानं बांध आणि घेऊन जाय, दिवाळी हाय नेत असतात. हो मी घेतला डब्बा. येते आत्या, जरा जपून, हे अशा लोकांना जास्त डोक्यावर नसतात. जाय जाय, हे केस माय असेच पांडे नाहीच झाले. जाय हा, आरामशीर जाय. अहो माहितीये का त्यानं त्या सुमीले जेवायला बोलवलं, दिवाळीला आलो. सुमी पाहा ना चुलीजवळ बसलेली आहे त्याच्या.
आत्या मी जाऊ का घरी?
बस भल्ली गेली, भल कोणाचं ऐकत नसतं. तिला काय अक्कल आहे डोकसा आहे का तिले काही? हा ते मोठ्या घरी घर साजरं भेटलं, सारं साजरं भेटलं म्हणून हिटगाव राहिली, चालली मोठी. बस सांग माय बाई I ताई जायला. सुमी ये पाय काय येत नाही मले ढंगना रंगाचं, मगापासून जायला हा काळाव की नाही. सुमे मा तुला काही नाही तशी तर कर ना वा. हा मला बी खाले भेटते, मला काय येत नाही व माया नैन सैन पोरी सारखं. मग तेच ती येते माय बेसनाचे लाडू, रयाचे लाडू, पूर्णाचे दुसरं येतेच काय. <laughs> तुला येत असेल तर कर व सुमी, मा तरी तोंडाला लागते.
आ? अ- म- मला बी नाही येत आत्या. चुकीन गिकीन पा तुमच्या घरचं सामान वाया जाईन, मी नाही हात लावत.